वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुर पादो मधुरो नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. त्यांची बासरी वेणू मधुर आहे. त्यांच्या चरणांची धूळ म्हणजे रेणू मधुर आहे. त्यांचे हात पाणी मधुर आहे आणि पाय पादव मधुर आहेत. त्यांचे नृत्य मधुर आहे आणि त्यांची मैत्री सख्यम सुद्धा मधुर आहे. त्या माधुर्याच्या राजाची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. त्यांची बासरी ही केवळ वाद्य नाही, तर ते एक दिव्य आमंत्रण आहे जे सांसारिक बंधनातून मुक्त करतं. आणि त्यांच्या पायांची धूळ ती इतकी अनमोल आहे की ब्रह्मदेव आणि इंद्रही ती मस्तकी लावण्यासाठी आसुसलेले असतात. त्यांची मैत्री तर सुदाम्याच्या गोष्टीतून अमर झालेली आहे, जिथे मैत्रीत राजा आणि रंक असा भेदच उरत नाही. ही प्रत्येक गोष्ट कृष्णाच्या स्पर्शाने जिवंत आणि मधुर झालेली आहे.